श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोतेहो, इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं नुकतंच CMS-03 या दूरसंचार उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण केलं. भारताचा आत्तापर्यंतचा सर्वात जास्त वजनाचा हा उपग्रह गेल्या रविवारी संध्याकाळी 5:30च्या सुमाराला सतीश धवन अंतराळ केंद्रातून अंतराळात झेपावला. श्रोतेहो, आजपासून बरोबर 5 दशकांपूर्वी आर्यभट्ट हा भारताचा पहिला उपग्रह तत्कालीन सोव्हिएत संघाच्या मदतीनं प्रक्षेपित झाला होता आणि आज स्वतःच्या बळावर स्वतःचे उपग्रह अंतराळात पाठवण्यासोबतच भारत इतर देशांच्या उपग्रहांचं प्रक्षेपणही करतोय. आणि गेल्या 50 वर्षांमध्ये उपग्रह प्रक्षेपण क्षेत्रातली आपली ही वाटचाल, त्यातले महत्त्वाचे टप्पे आणि भविष्यातल्या योजना याबद्दल आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोतेहो, सुरुवातीला जाणून घेऊया CMS-03 या उपग्रहाचं नुकतंच झालेलं प्रक्षेपण, त्याचं महत्त्व आणि वैशिष्ट्य याबद्दल अंतराळ आणि खगोल अभ्यासक लीना बोकील यांच्याकडून.
इस्रोच्या CMS-03 उपग्रहाचं लॉन्चिंग किंवा प्रक्षेपण अतिशय महत्त्वाचं आणि ऐतिहासिक अशासाठी आहे, कारण सर्वात वजनदार किंवा जास्त वजनाचं हे उपग्रह म्हणजे 4410 किलोग्रॅम वजनाचा हा उपग्रह असल्यामुळे त्याला महाशक्तिशाली तसंच रॉकेट लागणार होतं आणि म्हणूनच LVM3 M5 हे रॉकेट किंवा लॉन्च व्हेकल वापरलं गेलं आणि प्रक्षेपण झाल्यानंतर 3 स्टेजेसमधून यान सोडलं गेलं किंवा उपग्रह त्याच्या मार्गी लागला आणि त्यामुळे हे भारतासाठी आणि इस्रोसाठी अतिशय महत्त्वाचा हा लॉन्च होता आणि हा क्षण पण तितकाच ऐतिहासिक होता.
या CMS-03 उपग्रहाचं नेमकं काम काय आणि भारताच्या दूरसंचार क्षेत्राला त्याचा नक्की कसा फायदा होणार आहे याबद्दल लीना बोकील यांनी सांगितलं.
2 नोव्हेंबरला इस्रोच्या LVM3 रॉकेटने CMS-03 किंवा GSAT-7R या उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण करून त्याच्या जिओ ट्रान्सफर ऑर्बिटमध्ये त्याच्या मार्गी लावून दिलेला आहे. आणि हे अतिशय महत्त्वाचं रॉकेट आहे, कारण ते खूप शक्तिशाली आहे आणि त्याला आपण बाहुबली म्हणतो. तर इस्रोचं हेच रॉकेट LVM3 याने चांद्रयान 3 मोहिमेचं पण यशस्वी प्रक्षेपण केलं होतं 2023 साली आणि त्यानंतर आता हे यशस्वी प्रक्षेपण बॅक टू बॅक सक्सेसफुल आणि त्याची हिस्ट्री अशी आहे, त्याचे सगळे यशस्वी प्रक्षेपण झालेले आहेत आजपर्यंत. आणि हा उपग्रह जो आहे GSAT-7R किंवा CMS-03 हा कम्युनिकेशन सॅटेलाइट आहे, म्हणजेच याला दूरसंचार किंवा संपर्कासाठी वापरला जाईल हा. आणि खास करतो इंडियन नेव्ही म्हणजे नौदल आणि लँडमास आणि समुद्राचा अभ्यास करण्यासाठी आणि इंडियन नेव्हीच्या जहाजांना कम्युनिकेशनसाठी आपण वापरणार आहोत. तर हे अति आधुनिक टेक्नॉलॉजी वापरून बनवलेला हा उपग्रह आहे आणि भारताने म्हणजे इस्रोने पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलेलं आहे की आपली कॅपॅबिलिटी म्हणजे टेक्नॉलॉजी, विज्ञान आणि तंत्रज्ञानमध्ये आपण खूप विकसित झालेलो आहोत, आपण महाशक्तिशाली आहोतच आता, हेच सिद्ध करून दाखवलेलं आहे. कारण 4410 किलोग्रॅम म्हणजे इतकं हे जास्ती वजनाचं उपग्रह असल्यामुळे त्याला इंधन आणि टेक्नॉलॉजी आणि 3 स्टेजेसमध्ये हे रॉकेट LVM3 काम करतं. म्हणजे फर्स्ट सॉलिड रॉकेट बूस्टर्स, मग लिक्विड प्रॉपलंट आणि मग क्रायोजेनिक स्टेजमध्ये, आणि सगळं अचूकपणे त्याने प्रक्षेपण केलं आणि हे प्रक्षेपण झाल्यानंतर उपग्रहाला त्याच्या मार्गी सोडून दिलेला आहे. So this is a very important launch for ISRO. आणि इंडियन नेव्हीला शिप ना लागणारं हे उपग्रह आहे, ज्याचा पहिला आधीचा व्हर्शन होतं GSAT, म्हणजे त्याला रुक्मिणी म्हणायचे. तर रुक्मिणीच्या नंतर हे आता एन्हान्स्ड व्हर्शन म्हणू शकतो, असं हे अगदी सफिस्टिकेटेड आणि लेटेस्ट टेक्नॉलॉजी वापरून केलेलं बनावटीचा हा उपग्रह आहे. त्याचे एक आणि एक कॉम्पोनंट सगळं एंड टू एंड टेक्नॉलॉजी आणि कॉन्सेप्ट आणि मिशन ही सगळी भारतात बनवलेली आहे आणि प्रोफेसर UR राव सेंटरमध्ये, इस्रोच्या सेंटरमध्ये बनवलेलं हे उपग्रह आहे. आणि आपण यापूर्वी काही टेक्नॉलॉजी किंवा कॉम्पोनंट्स फॉरेन मेकचे इम्पोर्टेड वापरायचो, पण आता आपण आत्मनिर्भर भारतच्या दिशेने चाललेलो आहोत. तर इस्रोने दाखवून दिलेलं आहे जगाला की आपण सज्ज आहोत स्पेस टेक्नॉलॉजीमध्ये आणि डिफेन्समध्ये पण. तर हे असं उपग्रह आहे जे इंडियन नेव्हीला लागणार आहे. त्याचे ॲप्लिकेशन्स आहेत कम्युनिकेशन आणि सर्व्हिसेस टू इंडियन नेव्ही आणि समुद्राचे आणि परत लँडमासच्यासाठी वापरली जाणारी ही टेक्नॉलॉजी किंवा एक प्रकारची सेवा आणि दूरसंचार आणि कम्युनिकेशनसाठी, संपर्कासाठी वापरणार आहोत आपण हे उपग्रह.
श्रोतेहो, आर्यभट्ट ते CMS-03 हा भारताचा उपग्रह प्रक्षेपण क्षेत्रातला गेल्या 50 वर्षांचा प्रवास हे संशोधन, नवतंत्रज्ञान आणि आपलं जगणं आणखी सोपं करायच्या ध्यासाचा प्रवास आहे. या प्रवासाबद्दल आणि त्यातल्या महत्त्वाच्या टप्प्यांबद्दल जाणून घेऊया लीना बोकील यांच्याकडून.
इस्रोचा सुरुवातीपासून ते आजपर्यंतचा प्रवास अतिशय प्रेरणादायक आहे. खरोखरच खूप प्रगती केलेली आहे. Indian Space Research Organisation has come a long way from modest beginning to today's scenario. खरंच हा इन्स्पिरेशनल जर्नी आहे. आणि 50 वर्षांपूर्वी जेव्हा आर्यभट्ट उपग्रह लॉन्च केलं होतं, त्यावेळेला आपण रशियामधून त्यांच्या स्पेसपोर्टवरून प्रक्षेपण केलं होतं आणि त्यानंतर इतर काही उपग्रह फ्रेंच गयानावरून पण केले होते. परंतु आता आपलं श्रीहरिकोटामध्ये शार लॉन्चिंग पॅड जे आहे, त्या लॉन्च स्टेशनवरून सगळे अलीकडचे प्रक्षेपण तिथूनच झालेले आहेत आणि 50 वर्षांमध्ये खूप प्रगती केलेली आहे. सर्वात प्रथम आपण पूर्वीचे आपले खगोलशास्त्रज्ञ आर्यभट्टांचं नाव देऊन सुरुवात केलेली आणि असे आपण उपग्रह बनवले, तर आजपर्यंत इन्सॅट म्हणजे इंडियन सॅटेलाइट्स फॉर कम्युनिकेशन आणि मग रिमोट सेन्सिंगचे, मेटेरोलॉजी आणि असे इतर काही सॅटेलाइट्स आणि उपग्रह आपण बनवलेले आहेत. चांद्रयान 1, 2, 3, मंगलयान आणि असे अनेक आपण मोहीम सक्सेसफुल मिशन्स केलेले आहेत अलीकडे. त्यातल्या त्यात गेल्या 10 वर्षांमध्ये खूप प्रगती झालेली आहे. आणि अलीकडेच निसार किंवा नायसार हे पण आपण उपग्रह लॉन्च केलं, जे नासा आणि इस्रोचं आपलं सिंथेटिक अपर्चर रेडार असा हा एक उपग्रह आहे. आणि आता GSAT-7R म्हणजे CMS-03 हे अतिशय महत्वाचे टप्पे एक एक होते आणि आपण आजपर्यंत 50 वर्षांमध्ये खूप डेव्हलपमेंट केलेली आहे, संशोधन आणि विकास केलेला आहे, इनोव्हेशन केलेले आहेत, रिसर्च अँड डेव्हलपमेंट. त्यामुळे आपण आता उच्च दर्जाची टेक्नॉलॉजी आणि सर्वात उत्तम कामगिरी केलेली आहे. त्यामुळे स्पेस टेक्नॉलॉजीमध्ये आपण म्हणू शकतो दुसरा किंवा तिसऱ्या नंबरपर्यंत आपण आहोत. पण विक्रम साराभाईंचं स्वप्न होतं की we will be second to none, म्हणजे सर्वात प्रथम उच्च दर्जाचे आणि अव्वल नंबर आपला नक्कीच येणार आहे स्पेस टेक्नॉलॉजी किंवा अवकाश क्षेत्रात. लवकरच आपण उच्च स्थानावर जाणार आहोत आणि हा प्रवास आपला मोठ्या लेव्हलपर्यंत आपण नेत आहोत आणि नक्कीच भारताला किंवा इस्रोला अजून पुढच्या मिशन्समध्ये यश मिळणार आहे.
श्रोतेहो, एक काळ असा होता जेव्हा आपले उपग्रह इतर देशांमधून प्रक्षेपित होत असत, पण आज आपली इस्रो इतर देशांचे उपग्रह प्रक्षेपित करतेय. अभिमान वाटण्यासारख्या या प्रगतीसाठी योगदान देणारी महत्त्वाची कारणं लीना बोकील यांनी विशद केली.
अमेरिकेची नासा आणि रशियाची रॉसकॉस्मॉस या दोन सुपर पॉवर्सच्या स्पेस एजन्सीज आहेत, परंतु इस्रो ही भारताची म्हणजे डेव्हलपिंग नेशनची स्पेस एजन्सी आहे. त्यामुळे पहिल्यापासून आपलं धोरण वेगळं होतं आणि डॉक्टर विक्रम साराभाई म्हणायचे की आपल्या नागरिकांना फायदा होईल किंवा याचा उपयोग होईल असे ॲप्लिकेशन्स आपण स्पेस ॲप्लिकेशन्स करायचे आहेत. आणि तसंच केलं आपण. 50 वर्ष वेगवेगळे उपग्रह जे दूरसंचार, रिमोट सेन्सिंग आणि ॲग्रिकल्चर, टेलिमेडिसिन, टेली एज्युकेशन असे ॲप्लिकेशन्ससाठी बनवलेले आहेत. परंतु Chandrayaan 1 was the game changer. Chandrayaan 1, 2, 3 झाले आणि मंगलयान मिशन, पुन्हा 104 सॅटेलाइट आपण पाठवले होते, एकत्र प्रक्षेपण केलं होतं. हे सगळे यशस्वी मिशन्स करून आजपर्यंत आपण we have come a long way. आणि भारताची ही प्रगती या कारणामुळे झालेली आहे, कारण आपले शास्त्रज्ञ आणि इंजिनियर अतिशय मेहनत करून we achieve our goals. Trial and error न करता आपण एक मोहीम जी हाताळलेली असते ती संपूर्ण डेडिकेशनने करतात आपले सायंटिस्ट आणि इंजिनियर्स. आणि आत्ताची आपली मटेरियल्सची टेक्नॉलॉजी, पुन्हा इंधन आणि रॉकेट फ्युअल, त्याचे स्टेजेस, मग उपग्रह किंवा सॅटेलाइट्सचे त्याच्यामध्ये लागणारे सेन्सर, ट्रान्सड्युसर्स, ॲक्च्युएटर्स असे छोटे छोटे कॉम्पोनंट्स आणि छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत पार्ट्स आणि कॉम्पोनंट्स आपण सगळे भारतात बनवतो. त्यामुळे आता अलीकडे आपल्याला यश तर मिळालेलेच आहेत आणि आपण कमी बजेटमध्ये पहिल्याच झटक्यात आपल्याला यश मिळतं अशी आपण कामगिरी करून दाखवलेली आहे. आणि जगाने हे पाहिलेलं आहे, कारण this is scientific and technological demonstration. तर इस्रोच्या शास्त्रज्ञांना आणि त्यातल्या त्यात मी म्हणेन सायंटिफिक लीडरशिप, सर्व चेअरमन इस्रोचे पण कौतुक करण्यासारखे आहेत आणि टीमवर्कमध्ये काम करणारे सायंटिस्ट आणि महिला सायंटिस्ट आणि इंजिनियर्स अलीकडे यांना पण खूप यश मिळालेलं आहे. अनेक फॅक्टर्स आहेत इस्रोच्या सक्सेसच्या मागे.
इस्रोच्या या उल्लेखनीय कामगिरीचं कौतुक करत असतानाच भविष्यातल्या योजना आणि प्रकल्पांवरही एक नजर टाकूया. याबद्दल आपल्याला सांगतायत लीना बोकील.
रॉकेट लॉन्चिंग किंवा प्रक्षेपणबद्दल बोलायचं झालं तर इस्रोच्या 102 लॉन्चेसपैकी 85 वेळेला यश मिळालेलं आहे. त्यामुळे चांगला सक्सेस रेशो आहे. पुन्हा आपण आता श्रीहरिकोटाला म्हणजे सतीश धवन लॉन्चिंग स्टेशनला आपण एक अलीकडेच लॉन्च पॅड ॲड केलेला आहे आणि अजून एक किंवा दोन ऑगमेंट किंवा अजून ॲडिशनल स्पेसपोर्ट पण होणार आहे. त्यासोबत आपण म्हणू शकतो आता खाजगी स्पेस इंडस्ट्री पण चांगली वाढती आहे. तर अग्निकुल कॉस्मॉस आणि स्कायरूट टेक्नॉलॉजी, त्यासोबत इतर काही खाजगी कंपनी पण रॉकेट्स बनवायला लागलेले आहेत. त्यामुळे रॉकेट्स आणि रॉकेटचे कॉम्पोनंट बनवल्यामुळे इस्रोचं लोड कमी होणार आहे. आणि न्यू स्पेस पॉलिसीच्या अंतर्गत हे असं धोरण आहे की आपण इस्रोला महत्त्वाच्या गोष्टी करू देत आणि आपण म्हणू शकतो की खाजगी कंपनी छोटे छोटे पार्ट्स, कॉम्पोनंट्स बनवू देत. त्यामुळे रॉकेट्स आणि त्यासोबत सॅटेलाइट किंवा उपग्रह पण प्रायव्हेट सेक्टरमध्ये बनवणार आहेत. उपग्रह आणि त्याचे काही कॉम्पोनंट्स आणि पार्ट्स. त्यामुळे आपण आता म्हणू शकतो की भारत एक वेगळ्या दिशेने चाललेला आहे. इस्रोची डेव्हलपमेंट चांगली होती आहे आणि येणाऱ्या काळात गगनयान मोहीम होणार आहे. म्हणजे भारतीय अंतरिक्ष स्थानक जेव्हा आपण पाठवणार आहोत त्यावेळेला आपल्याला खूप वेगवेगळ्या प्रकारचे छोटे आणि मोठे सप्लायर्स लागणार आहेत, इतरांची मदत लागणार आहे, म्हणजे भारतातच हे सगळं लागणार आहे. आणि रियुजेबल रॉकेट म्हणजे पुन्हा पुन्हा आपण वापरू शकतो हे रॉकेट किंवा त्याचे कॉम्पोनंट्स, अशी पण कामगिरी चालू आहे. आणि अजून आपण म्हणू शकतो की रिकव्हरी म्हणजे आपण जेव्हा ॲस्ट्रॉनॉटना अंतराळवीर पाठवतो स्पेसमध्ये, त्यानंतर त्यांना मोहीम संपल्यानंतर खाली आणायचं असतं, त्यावेळेला रिकव्हरीची स्टेज अतिशय क्रिटिकल किंवा महत्त्वाची असते. तर हे सगळं कार्य सध्या चालू आहे आणि येणाऱ्या काळात इस्रोला अतिशय महत्त्वाच्या मोहीम करायच्या आहेत आणि यश मिळणार आहे.
श्रोतेहो, थोडक्यात सांगायचं तर आर्यभट्ट ते CMS-03 हा 50 वर्षांचा प्रवास भविष्यातल्या कित्येक दशकांची भक्कम पायाभरणी करणारा, अंतराळाचा वेध घेण्यासाठीची क्षितिजं आणखी खुली करणारा आणि त्यासाठी आवश्यक असणारं तंत्रज्ञान, बुद्धिमत्ता आणि इच्छाशक्तीही निर्माण करणारा होता आणि त्याच्या जोरावर भारत या क्षेत्रातली नवनवीन यशशिखरं पादाक्रांत करत राहील हे निःसंशय. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. याशिवाय आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन, सादरकर्त्या, लेखन, समन्वय आणि निवेदन अंकिता आपटे, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर आणि प्रसारण सहाय्य सुशीला वेंगुर्लेकर.